नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची मराठी या विषयाची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 15 गुणांची आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, ही सर्व प्रश्नपत्रिका तुम्ही अभ्यासायची आहे, प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत आणि प्रश्नपत्रिकेचा सराव करायचा आहे आणि उत्तरांसहित व्हिडिओ आपण पुढे अपलोड करणार आहोत. प्रश्न पहिला, 1. खेत्रीच्या महाराजांना स्वामीजींनी दिलेली उत्तराची वैशिष्ट्ये 1 गुणासाठी. प्रश्न पहिल्यातील दुसरा प्रश्न, वैशिष्ट्ये लिहा. अ. श्रीपादशिला, आ. शार्क मासे. तिसरा प्रश्न, ग्रंथपालाने स्वामीजींच्या शिष्याजवळ त्यांच्या ग्रंथ वाचनाबद्दल व्यक्त केलेले मत 2 गुणांसाठी आहे हा प्रश्न. प्रश्न दुसरा, खालील आकृती पूर्ण करा 1 गुणासाठी आहे. पहिला प्रश्न, पाऊस आल्यानंतर झालेले बदल, त्या ठिकाणी 1 गुणासाठी ते बदल लिहायचे आहेत. प्रश्न दुसऱ्यातील दुसरा प्रश्न, हे केव्हा घडले ते लिहा 1 गुणासाठी. अ प्रश्न, पाखरांचा थवा येतो आणि ब आहे तान्हा रडत उठतो. प्रश्न दुसऱ्यातील तिसरा प्रश्न, शेतकऱ्यांच्या कामाचा ओघ तक्ता तयार करा 1 गुणासाठी. अनवाणी पायाने उन्हाळ्यातले काम करणे आणि पुढील ओघ तक्ता तुम्ही पूर्ण करायचा आहे. प्रश्नपत्रिका अगदी सोपी आहे, तुम्ही सहज प्रश्नांची उत्तरे लिहू शकता. चौथा प्रश्न, शेतकरी जगाचा पोशिंदा हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा 2 गुणासाठी. प्रश्न तिसऱ्यातील पहिला प्रश्न, खालील तक्ता पूर्ण करा. संधी आणि त्याचे संधी विग्रह तुम्हाला करायचे आहे 1 गुणासाठी. पहिले आहे मनोबल आणि दुसरे आहे बहिष्कृत. प्रश्न तिसऱ्यातील दुसरा प्रश्न, यमक अलंकाराची व्याख्या लिहून उदाहरण सांगा 1 गुणासाठी. व्याख्या लिहायची आहे आणि त्याचं उदाहरण तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचं आहे. प्रश्न तिसऱ्यातील तिसरा प्रश्न आहे, विरुद्धार्थी शब्द लिहा. पहिले आहे गैरहजर आणि दुसरे आहे अदृश्य. प्रश्न तिसऱ्यातील चौथा प्रश्न, पुढील वाक्प्रचारांचा अर्थ लिहा 1 गुणासाठी. पहा, 2 वाक्प्रचार दिलेले आहेत.
एक गुणासाठी त्यांचा अर्थ लिहायचा आहे. एक आहे निश्चित पडणे आणि दुसरे आहे ब्रह्मांड आठवणे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची मराठी या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासलेली आहे. तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता आठवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर प्रश्नपत्रिकांचा देखील सराव करा.